तुम्ही त्याला हमीभाव देत नाही, लुटताय तुम्ही, रोज लुटताय त्याला. 75% शेतकऱ्याचे पोरं आहे तुम्ही, विरोधातले भाजपचे असू द्या, राष्ट्रवादी का सेनेचे असू द्या, मला बाप शेतकरी आहे हे विसरू नका. तिकीट देते म्हणून शेपूट हलवायची सोय बंद करा. अध्यक्ष.
भाजपचे झेंडे लावण्यात आलेले आहेत, कसं पाहता?
केंद्रात सरकार, राज्यात सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं घरावर झेंडे भाजपचे आता शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय. नाहीतरी शेती पेरून काही फायदा नाही. तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे का पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. 3400 रुपयात आमची सोयाबीन गेली, 4 क्विंटल पिकली, 4 त्रिक 12,000, ते 500 500 पकडले तर 4 पंचे 20, 12 आणि 13 आम्ही पाहतोय 15,000चं सोयाबीन आलं एका एकरामध्ये, आणि एका एकरात 80,000चा खर्च आला. मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं. म्हणजे आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना, आता कमळ लागले का घेऊन घेत जा तुम्ही. आधुनिक बोल घ्यायला लागल सहाय्य. जितके दिवस आम्ही शेतीत राबतो तेवढे 15 दिवस सगळ्या जाती पाती धर्मातले पक्षातले लोक एकत्र झाले पाहिजे. मेनपाळवाल्याची काय अवस्था आहे? हॅलो, त्यांना चारायला जागा नाही, शेत नाही, रोज अंगावर येत. इकडे आता आम्ही एका जणाची डीपी पाहिली, 60 कनेक्शन. माहिती खटखट मुख्यमंत्री आमच्या विदर्भातला आणि एका डीपीवर 60 कनेक्शन, काय तर पावर देत असेल ते त्याच्यात, कशा चालत असेल ते मशीन? साधी गोष्ट आहे हो. मग आमच्यावरच अन्याय का? पैसे सरकारजवळ नाही असं म्हणता का तुम्ही? आता शक्तीपीठ काढली 80,000 कोटीचा, 80,000 करोड. हे असे गाव आहे ना तुमचे 15 गाव, घरात डाबू डाबू भरले तरी कमी पडून जावं एवढे पैसा शक्तीपीठ. पहिले रस्ता आहे तुळजापूर पर्यंत झाले, आमच्या पीठ पिकवणाऱ्या शेतकऱ्याचे पुरे वांदे झाले आणि हे नवीन शक्तीपीठ काढला तयार. 80,000 कोटीमध्ये 10,000 कोटी आमदार खासदाराच्या खिशात जाईल. वाजवा टाळ्या, वाजवता. शेतकऱ्याकडून अग्रीमेंट लिहून घेतलं, शेतीचे पैसे तुले, वरचे पैसे आम्हाला, त्याच्यात अधिकारी कमिशन पार्टीचे लोक लपलेले.
म्हणजे पैसे शेतकऱ्याला कमी भेटणार, वरचे कमिशन खाणाऱ्या अधिकाऱ्याला जास्त जाईल. आमच्या गावातला पानन रस्ता झाला नाही आणि श्रमोदी चारडा होणं तयार आहे. कोण जाते बे श्रमोदीवर? बाबा आप्पा तुम्ही गेलते काय? दादाना बायकोला घेऊन एकदा. गरीबाचे रस्ते वेगळे, गरीबाच्या शाळा वेगळ्या, गरीबाचे हॉस्पिटल वेगळे, गरीबाचा भाव वेगळा, सगळं आमचं सत्यानाश करून टाकलं. कारण तुमच्या डोक्यात राजकारण घुसवलं. बटेंगे तो कटेंगे, नहीं तो फतवा निकालेंगे. मुसलमानाचा फतवा आणि हिंदूचा बटेंगे तो कटेंगे. आता कोण कटला बाबा? आता शेतकरी कटला का नाही कटला? अरे कटला का नाही कटला? बोंबलत आहे ना, काही प्रेशर आहे का तुम्हाला? आता शेतकरी कटला भाऊ, तो हिंदू आहे, मुसलमान आहे, बौद्ध आहे, सगळे आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय, मायबाप शेतकऱ्यांना 2 तारखेला मुंबईला जावं लागते. 2 तारखेला ज्या वाहनानं असेल त्या वाहनानं निघाल आले. आणि 14 तारखेला अंबड, काय नाव ते, आंबोळा. 14 तारीख आंबोळा फुल भरलं पाहिजे, जाम झालं पाहिजे. जमन येणं तुम्हाला भाई तो याची रस्ता नाही तर सहीचं लग्न येईल साहेब. काल भाजपचे काही पदाधिकारी भेटले आणि त्या पट्ट्याला सांगितलं पार्टीनंतर आणि शेतकरी पहिले. म्हटलं वा रे पट्ट्या, हे असे लोक पाहिजे बाबा. आता सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांना एकत्र होण्यासाठी आम्ही हे पदयात्रा काढतोय. जिथं आलं तिथं झोपतोय, काही जेवणाची व्यवस्था करतोय, मधात काही लोकांना आम्हाला केळं खाऊ घातलंय. तुमचं असंच प्रेम, इतका पाऊस असून सुद्धा आमच्या स्वागतासाठी तुम्ही इथं आलाय, थोडस जीव आला आमच्या जीवात. नाही तर घरातूनच खिडकीतून पाहता आलं असतं ना, कोणतो आहे का याच्यातला Bacchu kadu काय. पण तुम्ही रस्त्यावर आले, स्वागत केलं. जात पात धर्म पंथ पक्ष बाजूला ठेवून मी शेतकरी आहे, मी मजूर आहे, माझ्या कष्ट करणाऱ्याचं जीवन चांगलं झालं पाहिजे. त्याची घराची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, साधं लग्न करतो म्हटलं तर वावर विकासची व्यवस्था असते. त्या शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी काम करणाऱ्या कष्टकरी समाजासाठी आम्हाला एकत्र व्हायचं आहे. म्हणून आपण सर्वांना विनंती करतो का Bacchu kadu हे तुम्ही डोक्यात घेऊ नका. Bacchu kadu Bacchu kadu म्हणून रस्त्यावर चालत नाही, तर एक शेतकरी पुत्र म्हणून चालतोय, एक मजूर म्हणून चालतोय, त्याच्या साथीला साथ द्या.
त्यामध्ये जर आपण पाहतो तर भाजपचे झेंडे या ठिकाणी लावलेले आहेत. दुसरीकडे एक बॅनर आहे, त्या बॅनर स्वतः ठिकाणी तुम्हाला नरेंद्र मोदी बंडी चालवताना दिसते आणि त्यामुळे अजित पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. या ठिकाणी मोदीजी स्वतः आलेले आहेत.
काय कारण
शेतकऱ्यांनी लावलेले आहे.
कारण काय होतंय, आमचा उत्साह कापसाला भाव आणि मग आता सगळ्या पार्टीतले तुम्ही नेते घेतच नाही. आमचा सातबारा घेऊन या, तुम्ही भाजपच्या नावानं करा आणि आम्हाला भाव द्या, कमसे कम भाडं तरी द्या, आम्ही भाजपचे झेंडे लावू ना. ही याच्या मागची संकल्पना आहे. गांजा पेराची तरी नाही त्याचा परवानगी द्या. व्यवस्था अशीच आहे का राजकारणामुळे आमचा शेतकरी भरवून निघालेला आहे. शेतकरी म्हणून जाती बाती धर्मामध्ये तुम्ही वाटून टाकलं आणि त्याला शेतकऱ्याचं अस्तित्व संपून टाकलं. त्याचं कारण आम्ही पाहिलेच पाहिजे. 20 वर्षाच्या अगोदरचे भाव जर आताच भेटत असतात तर मग शेतकरी करणार तरी काय? नाहीतरी पिकून काही भेटत नाही, त्याच्यापेक्षा झेंडे लावून काही भेटले तर बरं. सातबारा दादा भाजपच्या नावानं करायची वेळ आली तर दुसरं काय?
काय कारण आहे?
मालाला भाव नाही मिळत आहे. लावणीला
अनोखं स्वागत केलं जातं. तरुण या गावात भाजपचे झेंडे जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. शेतमालाला जे आहे ते भाव नाही, त्यामुळं शेती पेरली नाही, त्यामुळं भाजपचे झेंडे आम्ही या ठिकाणी पेरल्याचं जे आहे ते शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. ठिकठिकाणी बच्चू कडूंच्या या पदयात्रेचं स्वागत केलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सुकडी या गावामध्ये जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं अनोखं स्वागत असेल किंवा मग उपरोधिक संपूर्ण भाजपच्या संदर्भात या ठिकाणी झेंडे शेतकऱ्यांनी लावलेले आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे सह स्वप्नील उमप, TV9 Marathi, Sukadi, Washim. उद्या सूरज वगैरे येतं का? कधी कधी आवाज येते ना ऑडिओ. भाऊ, काय सांगणार या ठिकाणी?
कोण पेटवते? शेतकरी म्हणून लढला नाही पाहिजे. त्याने म्हणजे हा जर शेतकरी मजूर एकत्र झाला तर आपला वादा झाला. म्हणून कोणी माळी केलं, कोणी तेली अलग, पाटील अलग, धनगर अलग, बौद्ध अलग, होळी अलग, असे पार्टीचा होय रे.
गळी कुठे गळी?
माझ्या शेतकऱ्याचा कोण आहे रे? माझ्या मजुराचा कोण आहे रे? आणि मग ह्या आमच्या डोक्यात व्यवस्थित गत करून टाकलं भाऊ. तुम्ही आम्ही सगळे जाती पाती धर्मात भांडत असलो पाहिजे आणि आम्ही तिकडे मलिदा मारला पाहिजे. तुम्ही गावागावात हिरवे निळे भगवे झेंडे लावले पाहिजे. आणि आमचा झेंडा पुऱ्या देशभर फडकला पाहिजे. सरळ गणित आहे. तुम्हाला कसं समजून नाही राहिलं मला माहित नाही. काय खाल्लं पाहिजे ना साहेब. आता आम्ही पाहतो इथं सगळे भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्या पार्टीचे लोक आहेत. यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यांनी सांगितलं आहे पक्ष नंतर, पहले किसान और मजदूर रस्ते पे आएगा, फिर पार्टी काम लिया जाएगा. हे तुमच्या डोक्यात येते काय? का लावला काय शेंदूर? हे आमच्या डोक्यात आलं पाहिजे भाऊ. तुम्ही काय केलं का या खेड्यातला माणूस गरीब राहायला पाहिजे आणि तो शहरात भांडे घासायला गेला पाहिजे. शहरातल्या महिलेला भांडे घासता ये ना, कपडे धुता ये ना, फरशी पुसता ये. तिथं माणसं तुम्ही वरतून टपकणार आहे का? तुमच्या शेतीमालाला भाव भेटला नाही तर तुमचं पोट इथून पुण्याला मुंबईला गेल्याशिवाय राहत नाही. मग तिथं गेल्यावर काय करतो तो? अधिकारी होते का? तिथं गेल्यावर अदानी अंबानीचे भांडे घासतो. हे मुद्दामून करतोय श्रीमंत लोकांची व्यवस्था. गावं गरीब राहिले पाहिजे आणि शहर श्रीमंत झाले पाहिजे. तुम्ही सांगा, आमच्या शेतीमालाला भाव भेटला नाही, पण शेतीचे भाव वाढले का नाही वाढले? भाव वाढले का नाही वाढले? मग शेतीचे भाव वाढू लागले आणि शेतीमालाचा भाव खाऊन खाऊन खाली चालला, कारण याच्यात व्यापारी घुसणं सुरू झाले. अब बड़े लोग खेत लेना शुरू कर दिया है. तुम्हाला हमारे मूर्ख बनाना सुरू आहे. तुमच्या डोक्यात व्यवस्थित वेगळं काही घालून तुम्हाला एकत्रित होणं होऊ जास्त नाही आहे. आणि या सगळ्या याच्यावर आम्ही जे पायपीट करतो आहे, मी तेव्हा सांगितलं की आम्ही पार्टीचा झेंडा लावणार नाही, आमच्या पक्षाचं नाव घेणार नाही आणि आम्हाला मत मारलं नाही तरी चालत, पण शेतकरी मजूर म्हणून एकत्र आले पाहिजे. हे सांगायला आलो, हे सांगायला का माझ्या आज गरीबातल्या एखाद्या माणसाचं, एखाद्या बहिणीचं पोट दुखलं आणि एखादं ऑपरेशन करायचं असलं तर बकरी विकू का गाय विकू अशी अवस्था आहे. आहे का नाही? तुमचे दवाखाने कसे आहे बाबा? तुमच्या गावात तर खूप चांगले दवाखाने वाशिममध्ये येते ना, तसा हॉस्पिटल चांगलं आहे सार्वजनिक बड्यांग आहे ना? अरे बोला ना, एक बेड, दोन पेशंट बेडवर, याले तपासू का त्याले तपासू, याचं पोटात दुखते, त्याचं पायात दुखते, याचं इंजेक्शन त्याले मारते, त्याचं त्याले मारते, मरती या माय. आणि आमदार बिमार पडला तर 4 नर्स, 2 डॉक्टर, बेड खाली वरती जाणारा है ना?
एक से बढ़कर एक.
तुम्ही म्हणा मत मारणारे तुम्ही, आमदार पैदा केला तुम्ही, खासदार पैदा केला तुम्ही, आणि मरताय तुम्ही, घे ना टोले, मरते कोण? पण तरी शेव येते का तुम्हाला? आता एवढे जमा झाले तरी घरीच बसल्या, करा म्हणा भजन. आता आमच्या सोबत चला लागेल का नाही चला लागेल? एकटा Bacchu kadu लढू शकते का? आज तुम्ही एवढे हजरनी झाले असते तर आम्हाला काही कुत्रे विचारलं असतं का? सरकार Bacchu kadu से नहीं डरती, आपसे डरती है. तुम्ही तर भाऊ रस्त्यानं सगळी जात पात पार्टी बाजूला ठेवून त्याला जेव्हा निवडणुकीत आज पार्टीला मत मारतो पण आंदोलन असेल तर आडवा आलं तर कापून टाकल्याशिवाय राहणार नाही हे सांगितलं पाहिजे. आणि तुम्ही जर आडवा आला तर मग आली पार्टी कोणाला आम्ही तयार असं म्हटलं पाहिजे. जो किसान का नहीं और मजदूर का नहीं उसके हम नहीं है. करा लागेल का नाही करा लागेल? आता तुमच्या सोयाबीनले कापसाले काय भाव भेटते माहित आहे का कोणाले? विचारा बरं. आहे काय कोणी भविष्यकाळ सांगणारा का मा कापसाले हे भाव भेटत, मा कापसाले तुरीले हा भाव भेटणार आहे? आहे नाही आहे. म्हणजे आता हे जिल्हा परिषद शाळा इथे थोडी बरी आहे, वरते टीना आहे. आणि तुमच्या आता शाळा भेटणार आहे. तुमच्या शाळा कशा राहणार आहे माहित आहे? अदानी अंबानी भेटणार आहे शाळेत 100 एकर. ह्या शाळा सगळ्या फेल करायची व्यवस्था आहे. ह्या फेल झाल्या का तुम्हाला कोण जावं लागेल? पैसे मिळणार, धंदा. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेने हातावर आम्ही पायथ्या अंगावर शेण खाऊन शाळा सुरू केल्या. ज्योतिबा आमच्या सावित्रीबाई फुले म्हणायचा, सावित्री किती दिवस शेण अंगावर खात? तेव्हा आमची माय माऊली सावित्री म्हणत, ज्योतिबा आज जे शेण आहे उद्या या शेणाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे सोनं करायचं आहे भाऊ. कौलं सोन्याचे नाही पाहिजे आम्हाला, धोरण बदलावं लागेल. आज कौल दिलं पण उद्या धोरण बदललं तर घरातही विका लागेल. धोरण बदलला चाहिए. आणि जे आमदार खासदार पाठवतो ते तिथं गुच्चा मारायचे पार्टीच्या नावानं, ते बोलत नाही.
आणि आता तुमचा आमदार जर बोलला नाही तर पाटील या त्या सभागृहात बोलला नाही शेतकरी शेतमजुराचा, तर आता व्होट मागायला या.